नमस्कार शेतकरी मित्रांनो, पीएम किसान योजना या तारखेला होणार तुमचे 4000 रुपये जमा. तर शेतकरी मित्रांनो, मी कल्पना तुमचं स्वागत करते आपल्या कृषी Helpline या चॅनलमध्ये. तर शेतकरी मित्रांनो, आता अशी माहिती आलेली आहे, राहिलेल्या विषय नमो शेतकरी योजनेचे पैसे हे येत्या महिन्यामध्ये फेब्रुवारीच महिन्यात येतील, पण एकाच तारखेला येणार नाहीत असे सुद्धा सांगण्यात आलेले आहे. म्हणजे शेतकरी मित्रांनो, नमो आणि पीएम किसानचे दुनिया ते ऐकून 2 ते 4 हजार रुपयांचे शेतकऱ्यांच्या खात्यात जमा होतील अशी माहिती दिलेली आहे. पीएम किसान 19वा हप्ता. तर शेतकरी मित्रांनो, तुम्हीच तुमचा आधार कार्ड बँकला लिंक असणे गरजेचे आहे, KYC करणे गरजेचे आहे. तरी KYC केली नसेल तर तुम्हाला ते पीएम किसान किंवा नमो शेतकरी योजनेचे पैसे मिळणार नाही. हे एवढेच महत्त्व, त्यासाठी तुम्हाला आधार बँक सुद्धा लिंक आणि तुम्हाला पीएम किसानची eKYC सुद्धा करणे गरजेचे आहे. तर शेतकरी मित्रांनो, आणि एक महत्त्वाचा प्रश्न म्हणजे तुम्हाला जे शेतकरी कार्ड आहे ते सुद्धा तुमच्या गावातील CSC सेंटरवर जाऊन काढणे गरजेचे असणार आहे. तर शेतकरी मित्रांनो, लवकरात लवकर जे काही करायचं असेल ते कागदपत्र पूर्ण करा. आणि हो मित्रांनो, अशाच नवनवीन अपडेटसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा.